पंचायत जी आहे, ग्रामपंचायत हे तुमचं मंदिर आहे. याच्यात अर्ज ग्रामपंचायतीने दोन हजार तेवीस ला एकदा दिला, त्याच्यावर काही पुन्हा लक्ष पण घातलं नाही कोणी, मोजणी पण करून घेतली नाही. साधी आले असे जिल्हा परिषद सगळे हे होऊन गेले आधी, हे झाले नंतर मी होतो, पण एकदा सुद्धा इथल्या ग्रामपंचायत म्हणाय पाहिजे, साहेब हे आमचं लेटर पडले त्या पेंडिंगला, आम्हाला मोजणीला ताकद द्या. काय देत नाही का आम्ही ताकद लगेच? प्रश्न असा आहे, आज सर खोदलाय, मी दोन गोष्टी तुम्हाला आता एकदम क्लिअर करतो. आपण आता पहिलं माझं करा, नंतर तुमचं करा, हे जे तुम्हाला जे इकडून तुम्हाला सांगतात ना, यांचं सगळ्यांचं ऐकत आता बंद करा मेहरबानी करून. आपण सगळे एक आहोत. हे काय वेगळे नाही, ते काय वेगळे नाही, मी काय वेगळे नाही, तुम्ही काय वेगळे नाहीत. वादांकित विषय कुठला ठेवायचा नाही. आपल्याला रस्ता जो आपण खोदून ठेवला तो मोकळा करायचा आणि इमिजिएट भूमी अभिलेखला मी तुम्हाला सगळ्यांना आदेश करतो, आपण सर्व डिपार्टमेंट, ऑल डिपार्टमेंट, आपण तातडीने उद्याच स्पॉट पंचनामे आणि त्या म- म- महिला आमची आहे ना भगिनी, काय ना गवळी मॅडम, तिला सांगायचं की उद्याच्या उद्या सगळी कामं सोडून भूमी अभिलेखचा उद्याच तातडीने त्या ठिकाणी सर्वे व्हायला पाहिजे आणि जे अतिक्रमण ओढ आहे तो पण काढायचा आणि हा रस्ता सुद्धा उद्याच्या उद्या खुला करून घ्यायचा, अडचण राहणार नाही. इमिजिएट. चला, धन्यवाद तुम्हाला.